नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे जेवढेही बुलेट रॅपिड फायरमध्ये प्रश्न असतील, हे महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोज सकाळी तुम्हाला हा व्हिडिओ आणि रोज रात्री नऊ वाजता अगदी विश्लेषण व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती भेटून जाईल. ओके, चला. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण अठरा, एकोणीस आणि वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान जे काही अनुभव स्टडीचे ॲप आहे, हे आपलं ॲप्लिकेशन आहे, हे तुम्ही इन्स्टॉल करा. त्याच्यावर तुम्हाला भरघोस अशी पन्नास टक्के सूट भेटणार आहे. कोणताही कोर्स तुम्ही घेऊ शकता. आणि जे ऑफरच्या निमित्ताने पंचवीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही राजगुरूचा ठोकळा चारशे एकोणपन्नास रुपयाला घरपोच मागून घेऊ शकता. नाथवरीचा पुस्तक तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपयाला मागून घेऊ शकता. Swapnpurti भाग एक आणि भाग दोन दोन्ही मिळून तुम्ही तीनशे नव्याण्णवला किंवा भाग एक तुम्ही एकशे नव्याण्णवला मागून घेऊ शकता, कोणतेही भाग. ओके, चला. आणि तुम्हाला मेसेज करायचा आहे, हे पुस्तक घ्यायचं असेल तर ह्या नंबरवरती सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस सहासष्ट नव्याण्णव. ओके, डेमो जरी अगदी पाहायचं असेल तरी देखील तुम्ही ह्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ओके, चला. मागच्या लेक्चरमध्ये महत्त्वाचा प्रश्न विचारला होता, त्याचं ज्याचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलं आहे. नुकतेच डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीसचे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? डब्ल्यू पी एल आहे वुमन्स प्रीमियर लीग म्हणतो आपण, आणि हे जिंकले सर्वांना माहिती असेल R C B Royal Challengers Bengaluru यांनी जिंकले आहे. आणि उपविजेता कोण असेल तर ते आहे दिल्ली कॅपिटल, दिल्ली कॅपिटल. चला, महत्त्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे. नुकतेच युनोच्या महासचिव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? हे युनोचे महासचिव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे स्वाती शांताकुमार यांना, ज्यांचं नाव आहे स्वाती स्वाती शांता कुमार, लक्षात ठेवा. त्यानंतर नुकत्याच डी आर डी ओ व भारतीय नौसेनेने कोणते पहिल्या अँटीशिप मिसाईलचे यशस्वी परीक्षण केलेलं आहे? तर हे आहे वसा roads. Okay, V S H O R A D S म्हणतो आपण. ओके ओके वशो रॅड्स. दुसरे खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर हे पार पडले होते आणि कोणत्या ठिकाणी, तर ते नवी दिल्ली या ठिकाणी, ज्याचा शुभंकर होतं उज्ज्वला. उज्ज्वला हे दुसरे खेलो इंडिया पॅरा गेम्स आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये हरियाणा टॉप नंबर राहिला आहे पदक तालिकेमध्ये. नुकत्याच महिलांच्या सुरक्षेसाठी प्रोजेक्ट हिफाजत कोणत्या राज्याने सुरू केलं आहे? प्रोजेक्ट हिफाजत आहे पंजाबचं. पंजाब राज्यानं महिलांच्या सुरक्षेसाठी सुरू केले प्रोजेक्ट हिफाजत. नुकतेच आलेले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या जीवनावर आधारित पुस्तक आहे मॅडम प्रेसिडेंट. या पुस्तकाचे लेखक कोण असतील? तर ह्या पुस्तकाचे लेखक आहेत संदीप साहू.
संदीप साहू. त्यानंतर नुकत्याच भारतीय महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असेल? तर हे व्यक्ती तर जॉर्ड मरिजने, जॉर्ड मरिजने मरिजने लक्षात ठेवा. त्यानंतर नुकतेच गँगस्टरच्या विरोधात कोणत्या राज्याने ऑपरेशन प्रहार सुरू केलं आहे? तर अगेन परत एकदा पंजाब आहे, लक्षात ठेवा. पंजाबने ऑपरेशन प्रहार सुरू केले आपल्या राज्यामधील गँगस्टरना समाप्त करण्यासाठी. नुकतेच बॅसिलस सबटिलिस याला राज्य जीवाणू घोषित करणारा भारतातील पहिला राज्य कोणता म्हणता असेल? हा राज्य आहे केरळ. केरळ राज्यानं बॅसिलस सबटिलिसला राज्य जीवाणू घोषित केलं आहे. नुकतेच कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून सर्रा जाफरानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सर्रा जाफरानी हे पंतप्रधान म्हणले तर ट्युनिसिया या देशाचे, ट्युनिसिया, आणि ट्युनिसची राजधानी आहे ट्युनिस. नुकत्याच चर्चेत असलेल्या मार्च ऑफ ग्लोरी या पुस्तकाचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? हा खेळ आहे hockey. March of glory hockey. नुकतेच रामसर यादीत समावेश करण्यात आलेले पटना पक्षी अभयारण्याचा संबंध हा कोणत्या राज्याशी आहे? पटना पक्षी अभयारण्य उत्तर प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेश. त्यानंतर महिलांच्या आरोग्याला आधार देण्यासाठी कोणत्या राज्याने भारतातील पहिले रजोनिवृत्ती क्लिनिक सुरू केलं आहे? हा राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राने रजोनिवृत्ती क्लिनिक सुरू केले भारतातील पहिले. नुकत्याच सर्वोच्च न्यायालयाने विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासंबंधी चिंता दूर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एका कृती दलाची स्थापना केली आहे? तर हे कृती दल आहे एस, या कृती दलाचे अध्यक्ष एस रवींद्र भट, एस रवींद्र भट, लक्षात ठेवा. त्यानंतर नुकतेच ऑल इन इंग्लंड बॅडमिंटन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर हे व्यक्ती आन से यंग, आन से यंग. नुकतेच कोणत्या धर्मातील नवीन वर्ष ज्याचं नाव आहे नवरोज मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेला आहे? हा पारसी जो धर्म आहे या पारसी धर्मातील तो नवरोज आहे. कोणत्या संस्थेने दोन हजार पंचवीस हे वर्ष ए आय वर्ष म्हणून घोषित केले असेल? तर ही संस्था आहे ए I C T E, लक्षात ठेवा, All India Council for Technical Education. हे अशा पद्धतीचे प्रश्न होते. चला या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या. चेन्नई येथे भारत व रशिया यांच्या दरम्यान कोणत्या युद्ध अभ्यासाचे आयोजन करण्यात आलेलं होतं? ऑप्शन तुमच्या समोर, उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बाकी चला इथे थांबूयात आपण. आणि राजगुरू, नादवर्धीचा आणि Swapnpurti तिन्ही किमतीचे मूळ, तिन्ही पुस्तकाची मूळ किंमत या ठिकाणी येतं. हे पुस्तक तुम्हाला डिस्काउंटमध्ये सध्या अवेलेबल आहेत. ह्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा जेणेकरून तुम्हाला फायदा होऊन जाईल. आणि येणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही राजगुरू घेऊ शकता. खास करून जर पोलीस भरती असेल तर तुम्हाला रिव्हिज रिव्हिजन पाहिजे असेल तर तुम्ही नादवर्धीचा किंवा Swapnpurti घेऊ शकता. चला इथे शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटत नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. जय हिंद. जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.